मौजे मांडवे येथील गायरान जमीन गट नंबर 1315 मधील विनापरवाना बेकायदेशीर माती उत्खनन केलं आहे. तर या गटामधून गाव कामगार तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना हाताशी धरून संबंधित शेतकऱ्यांनी गायरान गटामधील हजारो ब्रास माती उत्खनन करून संबंधित शेतकऱ्यांनी त्याच्याच घरामध्ये अतिक्रमण करून त्याच संबंधित शेतकऱ्याच्या घरामागे शासनाच्या अतिक्रमण जमिनीमध्ये माती भरली आहे. यामुळे दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्रजी सकटेसर यांच्या मार्गदर्शनाखाली दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष केरबा लांडगे यांनी आजपासून तहसील कार्यालय माळशिरस येथे अर्धनग्न आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत संबंधितांवर योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असं आंदोलनकर्ते यांनी बोलताना सांगितलंय.
आज दिनांक 7/6 रोजी तहसील कार्यालय पुढे अर्धनग्न धरणे आंदोलन बेमुदत कार्यालयीन वेळेत करण्यात येत आहे. या अनुषंगाने मांडवे येथील शेतकऱ्यांनी गट क्रमांक 13-15 मधील माती उत्खनन करून शासकीय मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे. त्या मातीमध्ये हजारो ब्रास माती उपसा केलेली आहे. ती माती स्वतःच्या रानात नेऊन त्याच्याच घराच्या पाठीमागं जी काय क्षेत्र काढलेलं आहे ते बी अतिक्रमणच आहे. परंतु या मांडवेच्या गाव कामगार तलाठी व मंडल अधिकारी यांना हाताशी धरून बेकायदेशीररित्या माती उपसा करून स्वतःच्या रानात भरून घेतलेला आहे. त्या अनुषंगाने तहसील कार्यालयापुढं दलित महासंघाच्या वतीनं माझं अर्धनग्न आंदोलन चालू आहे. तरी या संबंधित शेतकरी व अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा किंवा दंडात्मक कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत माझं बेमुदत आंदोलन चालूच राहणार आहे, ही विनंती.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.